किचन सेट घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी नागरिकांची गर्दी पाहू शकता. हे सर्व नागरिक नरखेड तालुक्यातील तसेच नरखेड या गावातील आहे आणि आता या ठिकाणी आमदार साहेब आलेले आहे आणि त्यांनी सर्वांना विनंती केली आहे की सर्वांनी खाली जावे आणि रांगेमध्ये या ठिकाणी किचन सेट घेण्यासाठी एका एकाने यावे. गर्दी बघा नागरिकांची, हे बघा.
हॅलो, 2 मिनिटं आमदार महोदय बोलतात.
चला सगळे खाली वा, खाली झाल्याशिवाय काहीच नाही होणार इथं. चला उठा लागेल तुम्हाला सगळं. फक्त 10 लोक इथं थांबा, 10 लोकांचा कुपन भेटल्यावर मग 10 लोक पुन्हा या लाईनीनं खालतं व्हा सगळे. अशा पद्धतीने होणार नाही. शिस्त पाळा थोडंसं.
आमदार साहेब सर्वांना विनंती करते की सर्वांनी बाहेर जावे, रांगेमध्ये येऊन शांततेने किचन संच घ्यावा.
इथं नाही वाटप होणार.
पाहूया आता नागरिक काय करतात या ठिकाणी.
आणि काटोल तालुक्यातली मंडळी असेल त्यांनी परत जायचं इथून, इथं त्यांना भांडे भेटणार नाही. काटोल तालुक्यातल्या काटोलात भेटत. नरखेडवाल्याला आहे, नरखेड तालुका, त्यांनी शिस्तीनं खालतून वरत यायचं.